आता या टोळींनी फार आपण जर पाहिलं तर एक फार मोठी तोहीन केलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो माता भगिनींना, आज या ठिकाणी आलेला प्रत्येक हिंदू बांधव या आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान राजराजेश्वरी महादेवाच्या मंदिरामधून या ठिकाणी येत असताना प्रत्येक जणांनी मनामध्ये निश्चय केला आहे. याला सर्वांची मागणी आहे, फाशी झाली पाहिजे नाही, फाशी होणारच आहे. तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारची शंका त्याच्यामध्ये व्यक्त करू नका. ज्या वेळेला तुम्हाला सांगतो, आज माता भगिनीला विशेष करून मी सांगतो की आज 6 तारखेला ज्या दिवशी घटना घडली मागच्या शनिवारी, तो तुम्हाला सांगतो इथं जवळपास असून देखील तो पोलिसांना जाणीवपूर्वक गुंगारा देत होता, जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं, हे आपल्याला काही माहिती नाही. पण एवढं मात्र निश्चित आहे की प्रशासन जे असणारं आपलं प्रशासन आहे ते त्याला काय फार गांभीर्याने घेत नव्हतं. पण आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या सकल हिंदू समाजाची ताकद ही महाराष्ट्र देशामध्ये ज्या वेळेला हे झोपेचं सोंग घेणार आहे प्रशासन, त्याला लक्षामध्ये आलं की आज हा सकल हिंदू समाज एकत्र येणार आहे, मोर्चा काढणार आहे. आणि जसं काल दुपारी तुम्हाला सांगतो की त्यांनी 6 टीमच्या 12 टीम केल्या आणि पर राज्यातून हा जिहादी पकडून आणण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. ही ताकद सकल हिंदू समाजाची आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्याला जर याला फाशी मिळवून द्यायची तर आपला आज हा मोर्चा झाल्यानंतर देखील आपल्याला संघटित राहणं गरजेचं आहे. नाहीतर वारंवार या महाराष्ट्रामध्ये असे प्रकार घडून आणणारे लोक हे आपण पाहत आलो. हे लोक प्लॅनिंगनी तुम्हाला सांगतो आपल्या एखाद्या मुलीवरती लक्ष ठेवतात आणि लक्ष ठेवून तुम्हाला सांगतो की याला कुठेतरी आपल्या मुली अडकवण्याचं काम आणि त्याच्यातनं या सगळ्या असे कृत्य घडून आणण्याचं काम ते करत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो की या काळामध्ये आपल्याला त्याला फाशी मिळणार आहे, तुम्ही याची काळजी करू नका, होणार आहे. पण या सगळ्या माध्यमातून आज मोर्चाच्या माध्यमातून आपली या ठिकाणी मागणी आहे प्रशासनाकडं की आज प्रशासन जे आपण मागच्या काही काळामध्ये आपण मागणी केली की हे कृत्य जर घडायचं नसेल, आज एक आपल्या भगिनीचं घडलंय, असे जर प्रकरण थांबवायचे असतील तर लव जिहाद सारखा एक कायदा या आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे, अशी एक मागणी आज आपल्या या ठिकाणी तमाम हिंदू बंधू बांधवांच्या वतीनं सरकारकडे करण्यात येतील. त्याचा पाठपुरावा देखील आमच्यासारखे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करण्याचा प्रयत्न करतायत.
दिसत नाही पण काही तिकडे.
आणि ज्या दिवशी महाराष्ट्रात हा कायदा पारित होईल तशाच पद्धतीनं देशामध्ये देखील हा कायदा, लव जिहादचा कायदा आपल्याला पारित करण्याकरता आपल्याला देशामध्ये हिंदू संघटित करण्याचं काम हे आपल्याला या निमित्तानं करायचंय. फाशी मिळणार नाही. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, त्यामुळे लोकशाहीमध्ये आपल्याला हे संपूर्ण प्रक्रिया करण्याकरता आज प्रशासनावरती आपल्या माध्यमातून कुठेतरी दबाव टाकणं हे देखील आपल्याला कुठेतरी हिंदू संघटित आहे, हिंदू एकत्र आहे. आणि प्रशासनाला वाटतं की हे जे काही लोक पाकिस्तानमधून त्यावेळेला आले फाळणीनंतर, तसं त्यांच्याकरता वक्फ बोर्ड निर्माण झालं. ऐकून घ्या, वक्फ बोर्ड मधून त्यांना लाखो एकरचं क्षेत्र त्यांच्या वक्फ बोर्डच्या अंडर आलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, तसे कायदे त्यांना मिळाले, अजिबात थांबणार नाही. असा तुमचा माते जसं आज या ठिकाणी आमच्या महिला आल्यात, तसं महिला भगिनींची मागणी आज ज्या प्रकारे आहे, आज या महिला पाहिल्यानंतर अकोल्याच्या महिला या तुम्हाला सांगतो काली मातेच्या अवतारामध्ये आल्या आहेत. आणि त्यामुळं हा अवतार, हा तुमचा अवतार आपल्याला उद्याच्या काळामध्ये एकही जिहादी अशा पद्धतीने कृत्य करण्याकरता पुढे धजावला नाही पाहिजे, याच्याकरता आपल्याला पुढाकार घेऊन आपल्या सर्वांना संघटित राहायचंय. म्हणून आज आपण सर्वांनी पुढाकार घेतलाय. अकोल्याच्या माता भगिनी असतील, आमचा सकल हिंदू समाज असेल, यांनी आज याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आणि आज याचं या तोहीचं हे काय पहिलं कृत्य नाहीये. गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी अनेक आपल्या हिंदू माता भगिनींशी अशाच प्रकारचं वर्तन त्यांनी आपलं या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी केलं आहे. पण आज एक प्रकरण उघडकीस आलं म्हणून आपल्याला थांबून चालणार नाही, पण येत्या काही दिवसांमध्ये असे जे प्रकरण त्यांनी केले असतील तर त्याच्याबाबतची जागरूकता या आपण समाजामध्ये निर्माण करून जे जे पीडित असतील त्या पीडितांना देखील याच्या विरोधामध्ये आपण तक्रार देण्याकरता पुढाकार घ्यायला लावला पाहिजे. पण आजचा मोर्चा हा आपला सकल हिंदू समाजाचा एक शक्ती आहे आणि शक्ती तुम्हाला सांगतो एकत्रित झाल्यामुळं प्रशासनाने मोर्चाची घोषणा झाल्याबरोबर 24 तासाच्या आत तो आरोपी पकडून आणण्याचं काम हे जे काही पोलीस प्रशासनाने केलंय हे मागच्या 7 दिवस सुद्धा करू शकले असते, पण मागच्या 7 दिवसामध्ये हिंदू संघटित नव्हता, फक्त पक्ष वेगवेगळ्या संघटना तिथं निवेदन देत होते, पण ज्यावेळेला सकल हिंदू समाज संघटित मोर्चा निघणार असं समजलं तर त्याच वेळेला तुम्हाला सांगतो 24 तासाच्या आत असे जिहादी आरोपी तुम्हाला सांगतो पकडून आणण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे आपल्या अकोलाकरांच्या असणाऱ्या सकल हिंदू समाजाच्या संघटना यांच्यानी आज जो काही आपण एकजूट दाखवली तर अशीच एकजूट आपण या तोफिकला ही फाशी होऊसपर्यंत दाखवण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि याच्या माध्यमातून.